अय नमस्कार नमस्कार दोस्तानो या चपात्या खायला होत आले ते बघा एवढी कडीक राहिली आता बघा आता आले ते होत कालवण केलंय बघा सिक्रेट आहे लय दिसत न केलंय या
मटणाचा आहे
हा सुक्क सुक्क फ्राय केलंय तू सांगू तुला हे मध्ये मध्ये चमचेगिरी करायची
सांगू मी मी सांगू म्या केलंय की ग बर सांग तू खायला शिकवलं तू
तुला कराय कोणी शिकवलं मग
आणि तुम्हाला सगळ्याला आणून मी दिलंय
हो का
होय अरे ताट धरलं अडवून कसं बघावं आम्ही
सुक्क फ्राय केलंय मटणाचं
सोयाबीन आहे सोयाबीन
दोलवट काल झाली म्हणून आज मटण केलंय काल सोमवारचं करायचं नव्हतं
हा होय आज मंगळवारच केलं मी म्हणून
हा.
अगं आबाला वाढ की आबान हात धुतला आबा आबा जेवा जरा पोट भरून डेरा नाही म्हणून अगं ते हांड्याला बांधलंय बघा आम्ही टावेल तसा
झालं आबाचं जेवण हा? आमच्याकडे असं असतंय खेड्या गावातलं ढेर आमच्यात आमच्या ढेर राहत नाही तर मग डेऱ्याचं टँड आहे ठेवायचं आणलं होतं डेर एका वर्षात दोनदा ढेर आणलं पण ती दोन्ही बी फुटलं होतं तेव्हापासून डेऱ्याचा नाद सोडला आम्ही
काय करायचं लेकर फोडते ती
अगं पण डेरेपेक्षा कळशच भारी आहे आणि त्याला टावेल लावलेलं किती भारी आहे.
आव किती भारी आहे पण ती भारी राहण्यासाठी वाऱ्याची झुळूक सुटायला लागते तेव्हा पाणी गार होतं या वारं लागायला लागतं देवाल्या फडक्याला
मग आपण असं करू एक हलगी वाजवू डम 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 वाऱ्या सुट माझं पाणी गार होया जाई या
हा हा, माझा बघा इथं शिगडण्या तवा तापला मुलकाचा उतारला बॅ त्याला कमी जास्त करू नका म्हणून सांगितलंय दुकानदारानं बटन बिघाडतंय म्हणून तवाच उतरून ठेवला नाही झाल्या त्या आता आल्या त्या होत चपात्या
चपात्या पहिले तू शिकली का पहिल्या चपात्या तुला येत नव्हते की?
नव्हत्या येत मला चपात्या पहिले हा भाऊजीनं शिकवलं सगळं मला बरे शिकली ग म्हणून भाऊजी काय वाटतंय का तुम्हाला आता बाय आहे म्हटल्यावर बिना शिकता राहते का हा
दिराने शिकवले हे ना ग
अगं पण आई होतो अशी चपाती तुझी येत नव्हती
मस्त येत होती खात होता हो का
अगं तोंडात खावा वाटत नव्हती.
होय तोंडात खाऊ वाटत नव्हते बे
तुम्हाला आईलाच घालायची होती स्वयंपाकाला मोह तवा
त्याचं बटन सारखं फिरवायचं नाही बटन फिरवलं का बघाडतं
हा म्हणून बटर नाही फिरवलं त्याला
आम्ही सुद्धा फिरवत नाही.
आबाच्यात बी हाय बघा शिमटू शिम अशी शिगडी
तुमची हे आहे जाळीवर आहे आमच्या जाळी नाही.
मेहंदी साठ रुपये द्यायला लागते वरनं साठ रुपये द्यायला लागते तर डिगीचे ताना किती दगड ठेवले ते तुम्ही त्याच्यावर हं.
हा विटच आहे ती विट
काय पोरांनो
ते अंगठीच असतात तुझं.
आज बघा त्यांना पाच दहा मिनिटं लवकरच आणलंय शाळेतनं ह्यांना बाहेर जायचंय जरा म्हणून लवकरच आणून सोडले ह्यांना घरी पोरासनी
कशी उभं राहिली?
तिची मॅडम म्हणते ते वाटतं उशिरा येते आणि लवकर जातीयच. मी म्हणलं तुम्ही सांगा जरा बाहेर जायचं आहे पुन्हा उन्हाचं चालत यायला लागतंय कोण नाही आणायला म्हणून म्हणून घेऊन आले ते बघा आता. ऊन कसलं पडतंय तरच नऊ वाजल्या का ऊन एवढं जर पडतंय की बोलायचं कामच नाही.
अग दुपारपतूर माणूस सात आंबी पाणी पितोय मग म्हणून कसं
माणूस काय माहित नाही पण भाऊजी तर आमचं पेते तर एवढं माहित आहे मला. कुणाचं बघाय गेली नाही भाऊजी तेवढं बघते ना पाणी पेते तर भाऊजी. आणि आज एक मेन गोष्ट म्हणजे भाऊजीने आज मसर हिंडवून आणली ती दहा वाजता साडे दहाच्या आत तर घरी आणली भाऊजीने हिंडवून मसर.
काय व्हायला लागलं दुपारची मसर सोडली की माझं मस्तक पागळायला लागलं मला दमच निघाना उन्हात आणि जनावरात पण लय हाल बघ वाटणार म्हणून आज लवकर नेली सारा सोडून.
हा
जनावराच्या हालानं का तुमच्या हालानं व?
माझा हाल.
नाही नाही भाऊजीचा मेंदू पागडत होता म्हणून ताईचं आमच्या मन पागाळलं आणि म्हणली अव किती ऊन लागतंय व लवकर न्या जावा आणि सावलीला आणून मसरासनी बसवा आणि तुम्ही बसा मेन म्हणली.
हा.
म्हणजे ताईचं मन पागाळलं आमच्या भाऊजीचा मेंदू पागळला म्हणून बघा लवकर मसरे हिंडून आले ती या. हाय का नाही भाऊजी व? ए पोर ए पोरांचा डबा घेऊन कुठे गेलीस?
भात खायला डब
बोलते मुलकाच.
आणि पळकच घेऊन गेलाय ना पोरीचा डबा बाहेर.
मोनीला खा म्हणता यानं.
मोनीला
हा नाही म्हणत काढून ती म्हणते उघडून मला खायला.
मम्मी मोनीला खाल्ले ना लॅपसी खाल्ली तिथली आणि तशीच घेऊन आली मग
होय.
मुनीला दोन जागचं मिळतंय खायला. अंगणवाडीत तिचं नाव आहे ना ती बाई बोलावते त्या लापशी खायला तर तो लापशी बी खाते आणि तवर हिथं पुन्हा भात मिळतोय त्या शाळेत ती बसते त्या पहिलीच्या वर्गात त्यातला भात भरती डब्यातच घेऊन येते मग अशी मोना करते आमची. मी म्हणलं अगं मोना लापशी एखाद्याशी कसली असती बघाय तर आण मला इकडं. अगं मग मी पुरत नाही थोडी देते ती म्हणते.
माहित नाही का गोड असती पिवळी.
अगं आमच्या शाळेत मी आधी खाल्ली होती की अंगणवाडीला होता तू गेलती का अंगणवाडीला ग? होय ताई.
गेलती बाया सगळीकडे जाऊन आले मी सगळीकडे जाऊन आले
खाल्ले.
तर काय खाल्लंय
मी पहिली बघितली दुसरी बघितली दहावी सगळं बघितले.
काय खाल्लंच नाही म्हणा.
पण काय खाल्लं नाही मी
मी आज सगळं
उपाशी.
उपाशी जात होती.
बघितलंय पण कॉलेज माझ्या येऊन आयुष्यात बघायचं राहिलं या.
मी लांब बघितलं म्हणजे शाळेपाशीच होतं पण मी त्यात बसली नाही.
बरं आता असं करू तुला डायरेक्ट कॉलेजला घालू.
स्वयंपाक कोण करायचं तुम्ही?
स्वयंपाक करायला काय खाल्लं बटन दाबले का वरनं कणी टाकले का इकडे चपाती करून मिळते.
होय होय तरी मी म्हणतीये कसं तुमच्या भाऊजाईचा हात वाळून गेले तर या.
चपाती चपाती लाटायची मशीन जाणार
हे मशनीत घालून घालून हात वाळते
हम्म. पीठ मळायला लागल त्याला तुम्हाला.
पीठ काय पिठात पाणी ओतलं का मला म्हणून निघतंय.
त्याची मिशन आला.
परत भर पीठ घ्यायचं एक प- अर्धी परत पाणी घ्यायचं होतंय पीठ मग टिपून
हा हा हा
हा हा हा हा काय व्हायला लागलं तुला
वार लागना उकाडतय पोळतय काय करावं
होय मित्रांनो तुमच्या तिकडे बी असला उकाडा का सांगा बरं आम्हाला दिवसात बसू वाटेना घरादारात
नाही नाही आमच्याकडे उन्हाळा आहे आणि तुमच्याकडे पावसाळा आहे का ते बी सांगा ताईला आमच्या
तसं असतं का
आणि आमचं व्हिडिओ कोण कोण बघतय आणि तुमच्या भागात आता सध्याच्या घडीला दिवस आहे का रात्र आहे ही पण सांगा कारण का परदेशात नक्कीच रात्र असणार
आणि कुठनं कुठनं बघताय
आणि आपले हिडीव परदेशात जायच्या तकडं वे
हा त्याकडून लांब लांब बघते ती नेपाळला काठमांडूला सौदी अरेबियाला लंडनला
हा?
अगं कोपऱ्या कोपऱ्यात घुसली तू gavthi punam कोपऱ्या कोपऱ्यात
अमेरिकेला बघते ती. हा.
होय.
जगाच्या कानाकोपऱ्यात पोचली की
मला कोपऱ्यात तेवढं बसवू नका कोपऱ्यात भाव येत या मला मधातच बरं आहे म्हणजे इकडून तिकडून माणसं आहे ती मला भ्या वाटत नाही
हं. कोपऱ्यात छान असतंय दिसत नाही कोण
नक नक तर मित्रांनो तुम्हाला बरं का खरंच सांगा बरं का कुठनं कुठनं बघताय मला हे आमचं भाऊजी उगा हरभऱ्याच्या झाडावर चढवत येतंय मी कुणा कुणाच्या मोबाईलात दिसते ती सांगा नाव तुमची सांग नका गावाची
माझ्या मोबाईलात दिसत नाही तू
बघितली तर दिसल की
मी बघत नाही तसलं तुला बघून बघून मी आंबाट झाली तू
पिक्चर बघते पिक्चर.
पिक्चर बघती तिला मालिका लागते त्या
पिक्चर लागते तुम्हाला हम्म. तुला मी दररोजच बघते अशी बोलते अशी खाते अशी करते काय तुला बघायचंय मोबाईलात
हम्म. मी जाते की इथनं निघून कुठं तरी बारा कोस म्हणजे मग मला बघशील पण मग हाय का ग इथं तिथं कशी ग्वाड बोलती ग
नको बाया तू गेल्यावर माझं लय अवघड होईल
अग ही काय म्हणते रोज मरे त्याला कोण रडे असं झालंय.
हं. म्हणजे मी मरते काय रोज
अशी म्हणते ही मनातल्या मनात
होय का
मनातलं ए पण मा भांडणं लावते तसलं काय ऐकू नको तुझ्याशिवाय मला कोण नाही गय नवरा नाही मला चांगला तू माझी वायशी तरी माया करशील.
अग तू आई चपात्या करून दिलीला आई त्या खायासाठी ही तुला गुळमाट बोलतीये बघ
होय मी जेवत नाही बाहेर राहू दे
ते किती जरी गुळमाट बोलली तर साखर एवढी गुळमाट लागत नाही मला साखरच खावा लागते
आणि तू बाहेर गेली की मग तुला बुटू बुटू बोलत बसते काम धंदा करत नाही काय नाही मला सगळे ती आपला मग काय?
अशी म्हणते का
प्या पाणी नीट भांडणं लावता काय
हाताने भाऊजी तांब्यानं प्या की हातानं पाणी पिता या हा?
त्यांची स्टाईल आहे ग
असू दे विषय पडलं नकोच भाऊजीनं मला सगळं सांगितलं बुटू बुटू करती
का दे मग ग बस नाही म्हणल्यावर तू ऐकत नाही अन दिराजच ऐकणार
हं? काय तुझं काम ऐकू नका बुटू बुटू करते बे मला
होय बुट बुट ऐक काम कर तू बिन काम करताय का मग?
काय माहिती तुझ्या मनाला माहिती मित्रांनो तुम्ही सांगा ह्या ताईला तुमच्या भाषेत समजून माझं काम राव कुणाला दिसत नाही वय वाळून चालली मी काम करून तरी बी दिसेना.